नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज बुधवार 5 मार्च 2025. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे 146 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 16,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 17,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 18,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे हळदीला 440 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,775 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,500 रुपयाचा, तर जास्तीत जास्त हळदीला दर मिळाला 12,800 रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे 10 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 11,000 रुपये मिळालेले आहे. पुढील बाजार समिती आहे वाई. आवक आलेली आहे 900 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 259 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 8,995, सर्वसाधारण दर मिळाला 11,830 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,001 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे 1680 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 17,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 22,200 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.